सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर, बांबवडे, आंबा, करंजपेण, सरूड या ठिकाणी ग्रामदैवताच्या मंदिरासमोर होळी सण उत्साहात साजरा करण्यात आला. होळी सणासाठी मुंबईतील चाकरमान्यांनी आवर्जून उपस्थिती लावली होती. त्यावेळी लहान बालकांचा उत्साह ओसंडून वाहत होता. हिंदू धर्मात होळी सणाला फार महत्त्व आहे. या सणासाठी गावापासून दूर असणारे चाकरमानी गावाकडे येत असतात. दोन दिवस गावात होळीसाठी लाकूड आणि शेणी जमा केल्या जातात. सायंकाळी गावातील सर्व ग्रामस्थ ग्रामदेवतेच्या मंदिरासमोर एकत्र येऊन होळी रचून तिची विधिवत पूजा करतात. मानकऱ्यांकडून ग्रामदेवतेला साकडं घालून होळी पेटवण्यात आली. होळीत नारळ टाकून दुधाचा अभिषेकही घालण्यात आला. कासारी खोऱ्यातील गावात होळी सणानिमित्त पालखी सोहळ्याचं आयोजन केलं होतं. ग्रामदेवतेला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. गाव सोडून कामानिमित्त बाहेर असणाऱ्या चाकरमान्यांनी होळी सणाला आवर्जून उपस्थिती लावली होती.